सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. अल्पवयीन बालिकेवर अत्याचार करणाऱ्या आरोपीस वीस वर्षे सक्त मजुरीची शिक्षा, जत न्यायालयाचा कठोर निर्णय. जत प्रतिनिधी. अल्पवयीन बालिकेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या साठ वर्षीय आरोपीस जत येथील मे जिल्हा व सत्र न्यायाधीश सौजे ए मोहांती यांच्या न्यायालयाने वीस वर्षे सक्त मजुरीची कठोर शिक्षा सुनावली. आरोपी सिद्धाप्पा लक्ष्मण माळी, राहणार माडग्याळ, तालुका जत, याच्यावर पोक्सो आणि भादंसच्या गंभीर कलमांखाली गुन्हा सिद्ध झाला. भादंस कलम तीनशे शहात्तर दोन एल दहा वर्षे सक्तमजुरी व पाच हजार रुपये दंड. पोक्सो कायदा कलम सहा वीस वर्षे सक्तमजुरी व दहा हजार रुपये दंड. भादंस कलम चारशे बावन्न तीन वर्षे सक्तमजुरी व दहा हजार रुपये दंड. एकतीस जुलै दोन हजार एकवीस रोजी दुपारी साडेचार वाजता आरोपीने पीडितेच्या घरात घुसून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणाची नोंद जत पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक तीनशे पंच्याण्णव दोन हजार एकवीस असा करण्यात आली. भादंस कलम तीनशे शहात्तर दोन एल, पोक्सो कायदा दोन हजार बाराचे कलम चार पाच टी सहा या गंभीर प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद कांबळे यांनी केला. तपास पथकात पोलीस हवालदार मोहन गवंड यांनी मोलाचे सहकार्य केले. तपास पूर्ण करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आले. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील व्ही के मुरचिट्टे यांनी आरोपीस कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रभावी युक्तिवाद केला. तर खटल्याच्या पैरवीसाठी पोलीस कॉन्स्टेबल तुकाराम बंडगर, क्रमांक सहाशे एकवीस यांनी सहकार्य केले. सादर केलेले पुरावे, साक्षीदारांचे जबाब आणि सरकारी पक्षाचा युक्तिवाद योग्य असल्याचे मान्य करत न्यायालयाने आरोपीस कठोर शिक्षा सुनावली. अल्पवयीनांवरील अत्याचाराच्या प्रकरणात झालेला हा निर्णय जनसुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण मानला जात आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.